आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कंत्राटी निदेशक कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट, 5 वर्षावरील निदेशकांना नियमित करण्याचे निर्देश, 22 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. नवीनतम अपडेटनुसार कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालयाच्या संचालकांना एक महत्त्वाचा आदेश दिला आहे. या आदेशानुसार ज्या शिल्प निदेशकांनी विभागात 5 वर्षापेक्षा जास्त काळ काम केले आहे त्यांची परीक्षा घेतली जाईल आणि ती उत्तीर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्यात येईल. पार्श्वभूमी. ITI निदेशक नियमितकरण हा निर्णय घेण्यासाठी अनेक घटकांनी भूमिका बजावली आहे. माजी मंत्री शोभा फडणवीस यांनी तासिका तत्वावर काम करणाऱ्या निदेशकांना नियमित करण्याबाबत मंत्री लोढा यांना पत्राद्वारे विनंती केली होती. मंत्री लोढा यांनी या पत्राची तात्काळ दखल घेत संबंधित अधिकाऱ्याशी सकारात्मक चर्चा करून योग्य कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. याचबरोबर अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघाने मंत्री लोढा यांना भेट घेऊन या विषयावर निवेदन दिले होते. सध्या अनेक औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये ITI तासिका तत्वावर कार्यरत असलेल्या निर्देशकांच्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. महासंघाने मागणी केली होती की ज्या तासिका तत्वावरील निर्देशकांनी 5 वर्षे किंवा त्याहून अधिक काळ सेवा दिली आहे आणि त्यांच्याकडे किमान आवश्यक पात्रता ITI, CTI, पदविका व पदवी आहे, त्यांची परीक्षा घेऊन त्यांना नियमित करण्यात यावे. कंत्राटी निदेशकांना शासकीय सेवेत कायम करण्यासंदर्भात यापूर्वीचा निर्णय. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागाने राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये ITI कंत्राटी निदेशकांना शासकीय सेवेत कायम करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय 14 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार घेतला आहे. तसेच यानंतर 8 नोव्हेंबर 2024 रोजीच्या शुद्धीपत्रकानुसार कंत्राटी निदेशकांची समायोजन करण्यात आले आहे. पार्श्वभूमी आणि निर्णय. राज्यातील महानगरपालिका क्षेत्रातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दुसरी व तिसरी पाळी तसेच उर्वरित शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दुसरी पाळी सुरू करण्यासाठी कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेल्या निदेशकांच्या समायोजनाचा हा विषय आहे. ऑगस्ट 2010पासून सुरू झालेल्या या पाळ्यासाठी एकूण 1500 कंत्राटी शासकीय पदे, ज्यामध्ये 1239 शिल्प निदेशक, 57 गट निदेशक आणि 204 गणित चित्रकला निदेशक यांचा समावेश होता. दरमहा 15,000 रुपये ठोक मासिक वेतनावर मंजूर करण्यात आली होती. कंत्राटी निदेशकांनी शासनाकडे केलेल्या नियमितीकरणाच्या मागणीनंतर 16 मे 2023 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक समिती गठीत करण्यात आली. या समितीने 217 कार्यरत कंत्राटी निदेशकांना सध्या रिक्त असलेल्या पदावर नियमित सेवेत सामावून घेण्याची शिफारस केली. मंत्रिमंडळाने 13 मार्च 2024 रोजीच्या बैठकीत या 297 पदाच्या समायोजनाला मान्यता दिली. समायोजनाच्या अटी व शर्ती. समावेश झालेल्या कर्मचाऱ्यांची नियमित सेवा 14 मार्च 2024पासून ग्राह्य धरण्यात येईल. त्यांनी नियमित सेवेच्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता व इतर संबंधित लाभ मिळतील. पूर्वीच्या सेवाकाळातील वेतन, भत्ते आणि आर्थिक लाभाची थकबाकी मिळणार नाही. या 297 पदासाठी वेतन व भत्त्यासाठी प्रतिवर्षी 16.9 कोटी रुपये आवर्ती खर्चास मान्यता देण्यात आली आहे. सुरुवातीला हा खर्च विशिष्ट लेखाशीर्षातून भागवण्याचे नमूद केले होते. शुद्धीपत्रकाद्वारे स्पष्टीकरण. 8 नोव्हेंबर 2024 रोजीच्या शुद्धीपत्रकानुसार खर्चाच्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. आता स्पष्ट करण्यात आले आहे की सदर पदाचे समावेशन ही आकृती पदामध्ये नियमित मंजूर असणाऱ्या रिक्त पदावर करण्यात आले आहे. त्यामुळे ह्या समावेशन केलेल्या पदाचे वेतन व भत्ते हे नियमित मंजूर पदाचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षामधून अदा करण्यात येतात त्याच लेखाशीर्षामधून करण्यात यावे. या निर्णयामुळे औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील कंत्राटी निदेशकांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण त्यांना आता नियमित शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळणार आहे. एकूण 297 कंत्राटी निदेशकांचे समावेशन 827 उपलब्ध रिक्त पदावर करण्यात येणार आहे, ज्यात गट निदेशक, गणित तथा चित्रकला निदेशक आणि विविध शिल्प निदेशक पदाचा समावेश आहे. या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून तासिका तत्वावर काम करणाऱ्या निदेशकांना दिलासा मिळणार आहे. त्यांना आता नियमित सेवेत येण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांच्या नोकरीला स्थैर्य येईल आणि त्यांच्या अनुभवाचा विभागाला अधिक चांगल्या प्रकारे फायदा घेता येईल. यामुळे औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील रिक्त जागा भरण्यासही मदत होईल आणि विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळेल.